नमस्कार, मी जयश्री देसाई. ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. नवं वर्ष सुरू झालं आहे. नव्या आशा, नवी आकांक्षा, नवी स्वप्न असं घेऊन आपण या नवीन वर्षात प्रवेश केला आहे. यातलं एक स्वप्न अर्थातच आपलं ULTIMATE आरोग्याचं आहे आणि त्यासाठीच मी दर शनिवारी आपल्याला येऊन अनेक विषय आपल्याशी बोलत असते. आजचाही विषय आज जो सुरू करते तो विषय तसाच महत्त्वाचा आहे. मात्र तो सुरू करण्याआधी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना नववर्षाच्या खूप खूप शुभेच्छा देते, ULTIMATE आरोग्यासाठीच्या शुभेच्छा देते आणि आजच्या विषयाकडे वळते. आजकाल बरेच नवीन शब्द ऐकायला येतात. नवीन म्हणजे जे आत्तापर्यंत ज्यांचा फार कानावर प्रचार पडत नव्हता असे शब्द. Chakra cleansing, chakra activation, chakra meditation, त्याचे वर्कशॉप्स होतात. अनेक लोक त्या वर्कशॉप्समध्ये भाग घेतात, त्याचा त्यांना फायदाही होतो. पण म्हणजे जे भाग घेत नाहीत किंवा ज्यांना ते कळत नाही त्यांना मनात संभ्रम राहतो की हे चक्रा ॲक्टिवेशन, चक्रा क्लिन्सिंग म्हणजे काय, किंवा त्याची गरज काय, किंवा त्याचा त्या चक्रांचा माझ्या शरीरावर नक्की काय परिणाम होतो. आणि ह्याच्यावर इतक्या वेगवेगळ्या प्रमाणात, म्हणजे तुम्ही सदा इंटरनेटचं जर हे केलं, इतक्या वेगवेगळ्या प्रकारात इतकी वेगवेगळी माहिती दिसून येते की त्यांनी संभ्रम आणखीन वाढतो. त्याचमुळे असेल कदाचित, पण मी चक्रांविषयी बोलावं, सप्तचक्रांची माहिती द्यावी असं अनेकांनी सुचवलं. त्यामुळे या वर्षाची सुरुवात आपण चक्रांपासून सुरू करतो आहोत. सप्तचक्र, सप्तचक्रांविषयी ऐकलं नाही असा भारतीय माणूस असणं शक्य नाही. त्याच्याबद्दल फार तपशिलात माहिती नसेल, पण सप्तचक्र आणि आपलं स्वास्थ्य यांचा काहीतरी संबंध आहे एवढं निदान वरवर तरी प्रत्येकाला माहीत असतं. पण तो काय संबंध आहे, तो आध्यात्मिक आहे की शारीरिक आहे, नक्की कसा आहे, ती चक्र नक्की कसा प्रभाव पाडतात, चक्र कुठे असतात, ती डोळ्यांना दिसत का नाहीत, त्यांचा रंग काय असतो, त्यांची ती जी चिन्ह असतात त्यांचा अर्थ काय असतो, त्यांचा जो बीजमंत्र असतो त्या मंत्राने काय होतं, त्यांचा जे एकूण फ्रिक्वेन्सीज आहेत त्यांच्या, त्याचा काय फायदा आहे, असे अनेक प्रश्न आपल्यापैकी अनेकांना पडत असतील. त्यांची तेवढी जर नीट उत्तरं मिळाली नाही तर स्वाभाविकपणे आपण त्या विषयाकडे दुर्लक्ष करतो.
या बाबतीत बोलायचं झालं तर सप्तचक्रांकडे दुर्लक्ष म्हणजे अनारोग्याला निमंत्रण अशी परिस्थिती आहे आणि त्यामुळेच आपल्याला सप्तचक्रांची सखोल माहिती करून घेणं आवश्यक आहे. आजच्या पहिल्या भागापासून काही भाग पुढचे ही अत्यंत तपशिलात मी घेणार आहे. तुम्हाला हे असे वेगवेगळे कोर्सेस करायची गरजच पडणार नाही, इतक्या तपशिलात मी ही माहिती घेणार आहे. मात्र त्यासाठी हा प्रत्येक एपिसोड तुम्ही शेवटपर्यंत बघणं महत्त्वाचं आहे, कारण ही सप्तचक्र फक्त शारीरिक किंवा मानसिक स्वास्थ्यावरच नाही, आध्यात्मिक उन्नतीवरही प्रभाव पाडतात. ती आपल्या भावनांशी निगडीत असतात, ती आपल्या अंतस्त्रावी ग्रंथींशी निगडीत असतात. त्यामुळे एखादं चक्र जर ॲक्टिवेटेड नसेल तर आपल्याला रोग होणार हे नक्की असतं. मी मुद्रांची मालिका घेतली, त्याला उदंड प्रतिसाद आपण दिलात. अनेक जण त्या मुद्रा करतायत, त्यांना अनेकांना त्याचा फायदा होतोय. त्या जेव्हा आपण घेत होतो तेव्हा अनेकदा की मणिपूर चक्र, अनाहत चक्र, स्वाधिष्ठान चक्र असं वेगवेगळे विषय मी निदान नावं तरी कानावर पडली आहेत किंवा हे केल्याने, ही मुद्रा केल्याने मणिपूर चक्र ॲक्टिवेट होतं, मग आपलं पचन सुधारतं, असं वगैरे मी सांगितलेलं आपल्याला आठवत असेल. म्हणजेच त्या प्रत्येक चक्राचा त्या त्या भागातल्या अवयवांशी संबंध आहे. ही चक्र जी आहेत ती इनव्हिजिबल आहेत, दिसत नाहीत आपल्याला. त्याचं कारण असं की आपल्या शरीरात जो सूक्ष्म देह आहे, ॲस्ट्रल बॉडी, त्याच्यावरती आहेत. आधुनिक विज्ञानाने फक्त स्थूल देह, आपला हा जो दिसतोय हा स्थूल देह, याचीच कल्पना केली आहे. पण आपल्या शास्त्रांनी मात्र स्थूल देह आणि सूक्ष्म देह अशी कल्पना केलेली आहे. आपल्याच नाही, बऱ्याच अल्टरनेटिव्ह थेरपीजमध्ये ती केलेली आहे. ॲस्ट्रल बॉडी हा विषय अनेकदा तुम्ही कानावर ऐकला असेल, कानावर पडला असेल तुमच्या. त्यामुळे अनेक पर्यायी उपचार पद्धतींमध्ये त्याविषयी बोललं जातं. योगशास्त्र सुद्धा त्याच्यावर बोलतं. आपण योगामध्ये असं म्हणतो की 72,000 नाड्यांमधनं प्राण आपल्या शरीरात फिरतो. प्राण म्हणजे पंचप्राण. त्यातले मुद्रांच्या काळात अपान वायू, समान वायू, उदान वायू हे सगळे आपले घेऊन झालेत. हे प्राण, हे 5 प्राण महत्वाचे आपल्या ह्याच्यातले. हे या 72,000 नाड्यांमधनं हे वायू फिरत असतात. आता या 72,000 नाड्यांवर एकूण 144 एनर्जी सेंटर्स आहेत. सिमिलॅरिटीज बघा कशा आहेत वेगवेगळ्या या पॅथीजमध्ये. आपण यांना नाड्या म्हणतो, ॲक्युप्रेशर, ॲक्युपंक्चर त्यांना मेरिडियन्स म्हणतात. जिनशिन जित्सू ही जी पद्धत घेतली त्यातही ते त्यांना मेरिडियन्स किंवा चॅनल्स असं म्हणतात. इथे आपण म्हणतो की त्याच्यावर 144 एनर्जी सेंटर्स आहेत, चक्र आहेत. त्यातली ही 7 महत्वाची.
जिनशिन जित्सूमध्ये आत्ताच आपण बघितलं की उजव्या बाजूला 26 आणि डाव्या बाजूला 26 अशी 52 ऊर्जा केंद्र आहेत. ती मुठीच्या आकाराची आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आपल्याकडे ह्याच्याबाबत संभ्रम आहे की ती मुठीच्या आकाराची आहेत, कोणी म्हणतं ती 1 फूट लांबीची आहेत. आपल्याला ते एनर्जी सेंटर दिसत नाही, ते चक्र दिसत नाही, त्यामुळे आपल्याला नक्की खात्रीने हे सांगणं शक्य नाही. योग्यांनी जे सांगितलंय त्याप्रमाणे जर त्याचा साधारण जर ॲव्हरेज काढायचा तर सगळ्यांचं म्हणणं ती मुठी एवढ्या आकाराची आहेत. कुठे आहेत? तर आपली जी सेंटर्स आहेत तिथेही तुम्ही बघितलं जिनशिन जित्सूमध्ये ती जी एनर्जी सेंटर्स आहेत तीही आपल्या पाटकण्याच्या अवतीभोवती आहेत. ही पण जी आहेत आपली ती पाटकण्यावरच आहेत. म्हणजे आपल्या मूलाधार चक्र जे आहे ते आपल्या योनी आणि गुदद्वारामधल्या शिवणीवर आहेत, म्हणजे आपल्या टेलबोन, आपल्या माकड हाडाच्या तळाशी येते. त्याच्यानंतर 4 बोटं वर बेंबीच्या थोडं खाली आपलं स्वाधिष्ठान चक्र येतं. असं करत करत ती चक्र वर वर, मग एक स्वाधिष्ठान येतं, इथे मणिपूर येतं डायफ्रॅमच्या जवळ, इथे अनाहत येतं छातीमध्ये, त्याच्यानंतर इथे आज्ञा, इथे विशुद्ध चक्र येतं, इथे आज्ञा चक्र येतं आणि इथे सहस्त्रार चक्र येतं. तुम्हाला त्याचा आत्ता मी फोटो दाखवतेय, त्याच्यावरून तुमच्या त्या पोझिशन्स लक्षात येतील त्यांच्या. त्या चक्रांचे रंग पण वेगवेगळे आहेत. तुमच्या आज एक गंमत लक्षात आली असेल, हे रंग जर नीट बारकाईने बघितलेत तर आपलं जे इंद्रधनुष्य आहे ता ना पी ही नी पा जा, हे तसंच आहे. ता ना म्हणजे मूलाधार चक्राचा रंग तांबडा, त्याच्यावरच्या ह्याचा नारिंगी, त्याच्यावरच्या ह्याचा, असं करत करत ते हे होतं. यात पांढरा रंग नाही, पांढरा रंग सहस्रार चक्राला आहे, आज्ञा चक्राला जांभळा रंग येतो. म्हणजे त्या ज्या कलर फ्रिक्वेन्सीज इंद्रधनुष्याच्या आहेत त्याच फ्रिक्वेन्सीज या चक्रांच्या पण आहेत. म्हणजे हे कुठेतरी कॉस्मिक एनर्जी जी आहे ती एकमेकांवर कसा प्रभाव टाकते ते लक्षात येतं, किंवा त्यांचं एकमेकांशी असलेलं नातं आपल्याला ह्याच्यातून लक्षात येतं. दुसरी गोष्ट अशी आहे की आपलं शरीर पंचमहाभूतांपासून बनलेलं आहे हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. मुद्रांमध्ये तर ते आपण फारच तपशिलात बघितलं. पृथ्वी, आप, तेज, वायू आणि आकाश ही जी पंचतत्व, ह्या ज्या मुद्रा आहेत याही त्या पंचतत्वांशी निगडीत आहेत. मूलाधार चक्र ही सगळ्यात तळातली मुद्रा, तळातलं चक्र ते पृथ्वी तत्वाशी निगडीत आहे. असं करत करत इथपर्यंत येतं. मग आज्ञाचक्र येतं. पाच पहिल्या ज्या पहिली जी चक्र आहेत त्या पाच तत्व. मग इथे येतं मन आज्ञाचक्राला, आणि हा येतो, कोणी म्हणतं हा आत्मा, कोणी म्हणतं परमात्मा.
आता जी आपल्याला वैश्विक एनर्जी येते, कॉस्मिक एनर्जी आपल्या शरीरात येते, ती टाळूतून येते, सहस्रार चक्रातून येते आणि मग ती अंगभर आपल्या त्या 72,000 नाड्यांमधनं फिरते. त्या सगळ्या वाटेवर ही एनर्जी सेंटर्स आहेत, म्हणजे ही चक्र आहेत. हे जर चक्राचा प्रवाह थांबला, चक्र म्हणजे ते फिरतंय, एनर्जीचा फ्लो जसा येतो, पाण्याचा प्रवाह आला तर चक्र फिरेल की नाही, तसं हे चक्र फिरतंय. ते जर फिरायचं थांबलं तर काय होईल, तो एनर्जी फ्लो अवरोध होईल त्याचा क्रिएट, आणि मग तो अवरोध झाला की आपल्याला तिथे व्याधी क्रिएट होईल. त्यामुळे ही सातही चक्र ॲक्टिवेटेड असणं आपल्याला आपल्या स्वास्थ्याच्या दृष्टीने फार आवश्यक असतं. पण आपण जो चुकीचा आहार विहार करतो, जो स्ट्रेस घेतो, आपल्या ज्या भावना, आठवणी यांचं जे ओझं आपल्या मनावर आपण साचवत जातो, ते जिथे जिथे साचत जातं तिथे तिथे ती चक्र जी आहेत ती डिॲक्टिवेटेड होतात. मग ती डिॲक्टिवेटेड झाली की त्या तिथे प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. म्हणून ही चक्र ॲक्टिवेटेड असली पाहिजेत. हा आत्म्याचा परमात्म्याशी संगम आहे. म्हणूनच कदाचित ह्या चक्रांविषयी सर्वसामान्यांचं दुर्लक्ष झालं असेल, कारण जेव्हा कुंडलिनी जागृत होते तेव्हा ती त्या मूलाधार चक्रापासनं वरवर फिरत फिरत ती सहस्रार चक्रापर्यंत जाते आणि मग माणसाला समाधी लागू शकते. योगी जे करतात ते चक्रा मेडिटेशन करतात, त्यामुळे ती कुंडलिनीचा प्रवाह वरती सरकायला त्यांना मदत होते. शक्तिपात दीक्षा जे घेतात त्यांची कुंडलिनी ते जागृत करून देतात गुरु, आणि त्यामुळे कुंडलिनीचा प्रवाह वर सरकायला लागतो, तेही चक्र ॲक्टिवेट करत करत सरकायला लागतो. पण प्रत्येकजण दीक्षा नाही घेऊ शकत, पण प्रत्येकजण मेडिटेशन करू शकतो. चक्रा मेडिटेशन आपल्या घरी आपण जर लक्षात ठेवून केलं, हे जे चित्र आत्ता दिसतंय तुम्हाला, ही जर हे रंग आणि तो मंत्र त्याचा त्याचा बीजमंत्र हे लक्षात ठेवून केलं तर तुम्ही तेच साध्य करू शकता. भले तुमचं समाधी लागणं हे साध्य नसेल, आध्यात्मिक उन्नती हे भले तुमचं साध्य नसेल, पण तुम्हाला शारीरिक स्वास्थ्य हवं असेल, भावनिक स्वास्थ्य हवं असेल, मानसिक स्वास्थ्य हवं असेल तरीसुद्धा ही चक्र ॲक्टिवेटेड असणं गरजेचं आहे. हे तपशिलात अधिक मी घेईन. थोडक्यात जर त्याचं सुतोवाच करायचं तर आता एखाद्याला बद्धकोष्ठाचा त्रास असेल तर आपण असं म्हणू शकतो की त्याचं मूलाधार चक्र ॲक्टिवेटेड नाही आहे. एखाद्याला जर पचनाचा त्रास असेल तर आपण म्हणू शकतो की त्याचं मणिपूर चक्र ॲक्टिवेटेड नाही आहे. एखाद्याला फुफ्फुसाचा किंवा हृदयाचा विकार असेल काही तर त्याचा अनाहत चक्र ॲक्टिवेटेड नसतं. कंठाशी संबंधित काही जर विकार असेल तर विशुद्ध चक्रामध्ये काहीतरी प्रॉब्लेम असू शकतो. हे जसं शारीरिक व्याधींबद्दल सांगता येतं तसंच एखाद्याच्या मनात खूप सतत भीती आहे, तो ग्राउंडेड नाही आहे, त्याला काही स्वप्न नाही, त्याला काही करावंसं वाटत नाही, असं जर त्याचं हे असेल, ॲम्बिशन नाही, असं जर असेल तर त्याचं मूलाधार चक्र डिॲक्टिवेटेड असण्याची शक्यता असते.
म्हणजेच मूलाधार चक्र ह्या त्या भावनांशी निगडीत आहे. प्राणी जे काम करतात ते जनरली त्या मूलाधार चक्राच्याच स्फिअरमध्ये काम करतात. त्यामुळे त्यांच्यामध्ये फाईट किंवा फ्लाईट, लढा किंवा पळा हा सिंड्रोम दिसतो. माणसामध्ये तो जेव्हा दिसतो तेव्हा त्याचंही मूलाधार चक्र डिॲक्टिव्हेटेड असण्याची शक्यता असते. अनेक जण असे पळपुटे असतात. अनेक जणांना आपण लढू शकू याची खात्री नसते, तसा आत्मविश्वास नसतो. अनेकांना आपण काही करूच शकू किंवा करावं असं वाटत नाही. तेव्हा मूलाधार चक्रामध्ये प्रॉब्लेम असतो. मग त्यांनी मूलाधार चक्राची साधना केली पाहिजे अशा तऱ्हेने. किंवा प्रेम आपल्याला ॲक्सेप्टन्सच नसेल तर आपल्याला आपल्या अनाहत चक्रामध्ये गडबड असू शकते. प्रेम द्यावं, प्रेम घ्यावं, हार्ट चक्र ओपन करणं, हे सगळे शब्द कदाचित आपल्या कानावर पडले असतील. ते कसं करायचं हे माहिती नसतं, ते मी सांगणार आहे. ह्यापासून पुढच्या प्रत्येक एपिसोडमध्ये सांगणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही हे सगळे एपिसोड शेवटपर्यंत बघा, कारण हे घरच्या घरी करायचे उपाय आहेत आणि शाश्वत फायदे देणारे उपाय आहेत आणि त्याचे परिणाम लगेच दिसायला लागू शकतात. फक्त ते करायचं कसं हे नीट बघितलं पाहिजे. ते मी तपशिलात सांगणार आहे. एकेका चक्रावर एक एक एपिसोड करून सांगणार आहे आणि त्याच्यामुळे त्याचा फायदा तुम्हाला नक्की होईल. वेगळ्या कुठच्या कोर्सला जायची गरजच पडणार नाही. हा नवीन वर्ष आहे, त्यामुळे नवीन वर्षात एक मी नवीन उपक्रम सुरू करतेय की रोज सुरुवातीला आपण करत होतो तसं, जे सुरुवातीचे एपिसोड ज्यांनी बघितले असतील तसं, आता दर एपिसोडला मी एक टिप देत जाणार आहे. या विषयाशी संबंधितच ती असेल असं नाही, पण स्वास्थ्याशी संबंधित ती नक्की असेल आणि त्याच्यामुळे त्याचा अनेकांना फायदा तेव्हाही होत होता. ते मध्ये काही काळाने थांबलं होतं, या वर्षापासून मी सुरू करते. आजची पहिली टीप, पहिला एपिसोड, पहिली टीप. तर अनेकांना हिरड्यांचा प्रॉब्लेम असतो. विशेषतः वय वाढत जातं तसं हिरड्या ह्या आपल्या वीक होत जातात. त्यामुळे दातांना धरून ठेवायची त्यांची क्षमता कमी होत जाते. मग दात दुखी लागते, दात पडतात, लवकर हे होतं, बोळकं होतं. ते जर टाळायचं असेल तर त्रिफळा चूर्ण रात्री भिजत घालायचं, सकाळी त्यांनी गुळण्या करायच्या, सकाळी भिजत घालायचं, रात्री झोपल्यावर ब्रश केल्यावर त्यांनी गुळण्या करायच्या. लगेच टायटनिंग इफेक्ट आपल्याला जाणवतो हिरड्यांना. दातांचे अनेक प्रॉब्लेम्स दूर व्हायला त्यांनी मदत होते. आणखी एक घोषणा करायची आहे की मी एक नंबर आता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आपल्यापैकी अनेकांना माझ्याशी संपर्क साधायची इच्छा आहे. इथे मला प्रतिक्रिया द्यायला कधीकधी उशीर होतो, त्यामुळे व्हॉट्सॲपवर आपण मला संपर्क साधू शकता. मात्र तो जो नंबर असेल तो फक्त मेसेज पुरता असेल, तो उचलला जाणार नाही, कारण मी उचलू शकणार नाही इतर सगळ्या व्यापांमध्ये आणि मग आपला खोळंबा होऊ शकतो. पण मेसेजला उत्तर मात्र मी नक्की देईन. त्यामुळे ज्या ज्या माझ्या एपिसोड्समध्ये आपल्याला ज्या ज्या शंका आहेत किंवा त्याबद्दल जे काही बोलायचे किंवा आपले अनुभव शेअर करायचे ते आपण त्याच्या मार्फत करू शकता. वैद्यकीय सल्ला मी त्याच्यावर देणार नाही, कारण वैद्यकीय सल्ला हा तुमची तुमची प्रकृती बघून आणि तुमच्या दुखण्यांची कॉम्प्लेक्सिटी बघून तुमचे डॉक्टर देत असतात, तोच घेणं योग्य असतं. त्यामुळे वैद्यकीय सल्ला मी देणार नाही, पण मी जे जे माझ्या एपिसोड्समध्ये सांगते पर्यायी उपचार पद्धतींबद्दलचं, त्या संदर्भात आपण त्या नंबरच्या माध्यमातून संपर्क साधू शकतो, तो आपण साधावा. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे. ती आपल्यापर्यंत पोहोचावी, मात्र ह्यासाठी आपण हे लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. ते आपण करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. कराल अशी आशा आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद.